नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना हे पॉपलेट भरलेले पॉपलेट करणार आहे. मसाला पॉपलेट. आणि बघा दोन आहेत, पाव किलो आहेत, दोन दोन बसले, पाव किलोमध्ये दोन आले असे पॉपलेट. आता ह्याचे मी आता त्याला त्याच्यासाठी मसाला करते. हा मसाला अद्रक, लसूण, हे ओलं खोबरं, नारळ आणि कोथिंबीर, एकच मिरची घेतली याच्यासाठी. आता मी हे मिक्सरमध्ये घालते अद्रक, कोथिंबीर. आता हे पॉपलेट आहे ना, पॉपलेटला मी मसाला घालते. आता हा मसाला ओला मसाला झाला. हा त्या मसाल्यात आता हे मीठ घालते, याला मीठ पण लावते. मीठ घातल्यावर हे बघा आता हा हा हे बघा, आता मी हळद घालते, हळद. मिरची पावडर, हे धना जिरा पावडर, दोन्ही पण मिळून धना जिरा पावडर. आणि हा थोडासा गरम मसाला थोडासा. आता हे लावायला पीठ आहे, याच्यामध्ये मी रवा, बेसन पीठ, मीठ आणि मसाला टाकला, मिरची, धना पावडर, जिरा पावडर, हिंग, हळद एकत्र करून देते. आता हा लिंबू पिळते, अर्धा लिंबू. याला सगळ्याला मसाला असा पूर्ण मी भरून घेते, भरलेले पापलेट मसाला भरून फ्राय करते याला मस्त पापलेटला. असा मसाला आहे ना, हे बाय चिरा चिरा मारलेला आहे ना, ह्याला चिरा, या चिरांमध्ये हा मसाला भरायचा. किती छान चिरा पाडलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये पण असा ह्याच्यामध्ये हा मसाला टाकून द्यायचा असं छान ह्याच्यामध्ये असं भरला का खूप छान हे पापलेटला पूर्ण मसाला लागला गेला. आता मी हे ह्याच्यावर हे घालते. हे रवा, डाळीचं पीठ सगळं.
आता याला असं घोळून घ्यायचं पिठामध्ये. तव्यामध्ये. छान क्रिस्पी होतात हे. छान फ्राय झाले बघा. उतरते तर डायरेक्ट. खूप सुंदर फ्राय झाले एकदम. कमी याच्यात गॅसमध्ये ते व्यवस्थित झाले बघा. मी आता ना काढून घेते. मी गॅस बंद करते. गॅस बंद केला. आता मी हे काढून घेते. झाले माझे करून पॉपलेट फ्राय. हे बघा, हां, मसाला भरून मस्त चिरा पाडल्या होत्या त्यांनी मला, चिरा पाडून दिल्या होत्या ना, म्हणून त्या मस्त त्याच्यामध्ये मसाला भरला, स्टफ फ्राय केले, एकदम स्टफ केले, फ्राय करून घेतले, भरून पॉपलेट बनवले, मसाला फ्राय, मसाला भरून पॉपलेट बनवले. माझ्यासारखे पॉपलेट करून बघा. आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा व्हिडिओ कुठून बघतात ते पण सांगा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.